Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणी भाजपाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना विरोधकांनी घेरलं. ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे, शरद पवार गटाचे मेहबूब शेख यांनी अनेक आरोपांच्या फैरी झाडत निंबाळकरांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान विरोधकांच्या या आरोपांना उत्तर देण्यासाठी फलटण येथे जाहीर सभा घेतली. या सभेत त्यांनी थेट स्क्रीनवरच सगळे पुरावे सादर करत विरोधकांना थेट नार्को टेस्टचं आव्हान दिलंय.
माझं नाव देऊन जातो. मी आज जाहीर सांगतो, मला तुमच्याबद्दल द्वेष नाही, पण तुम्ही चॅलेंज केलं. हे सांगतो, या तालुक्याची बदनामी झाली ते तुमच्यामुळे झाली आहे. तुम्ही कोणाला धमक्या देता नाव घ्या म्हणून? कोणाला धमक्या देता तुम्ही नाव घ्या म्हणून? अरे शेर को धमका सकते, डरा नहीं सकते. तुमच्या कर्तुतीचा पाढा वाचायचा असेल त्याला ही सभा पूर्ण नाही, त्याला पुन्हा एकदा यशवंतराव चव्हाण हायस्कूलला जावं लागेल. बरोबर आहे ना? ठीक आहे, ह्याच्यामध्ये गैर नाही की फक्त एवढंच की संपदा मुंडेच्या आत्महत्या दाखवायची, सगळ्या चॅनलवाल्यांनी फास दाखवायचा आणि माझा फोटो शेजार दाखवायचा. जय हरी. पुढे चला. आता फोन करणाऱ्या त्याच्या कुटुंबाने स्टेटमेंट दिलं की कोण पी आहेत वाजवा. काय संबंध? मुकुंद रानडेंनी आदल्या दिवशी रात्री रोहित नाटके यांच्या फोनला फोन केला आणि कोण कुणाचा नंबर आहे हे कसं चेक केला ट्रू कॉलरवर. हे तुझी मिस कॉल पडलेला, हे तुझी डायल हिस्ट्री. रणजित निंबाळकरला काही येडा समजतं का आजकाल? पांडुरंगाने तेच केलं. काय केलं पांडुरंगाने? रोहित नागटे शेजारीच राहतात, कधीही जमत नाही त्यांचं. त्यांच्या फोनला फोन करून म्हटले माझा फोन हँग झालाय. कोण बोलतोय? रोहित बोलतोय ना. कोण ते? रोहितने परत कॉल केला त्यांना, साधा कॉल केला. का फोन केला तर विचारलं. रोहित त्यावेळेस माझ्या शेजारी होता. मी सांगितलं रोहित उद्या त्या पीएनच्या जागेवर तुमचं आणि राजेशचं नाव येणार हे मला माहिती होतं. तेवढं मास्टर माइंड ओळखतो ना मी.
ह्या दोघांना रामराजेंच्या बंगल्यावरनं हा रामराजेचा पीए मुकुंद रणवरे आणि ह्या दोघांच्या फोनला फोन करून चेक केलं की ह्याच नाव द्यायचं ना, मग नाव दिलं. मग दुसऱ्या दिवशी ताई सांगायला लागल्या, रोहित नागटिळे, राजेंद्र शिंदे ही नावं तयार झाली आणि ह्यात आली. हिरव्या झाला. आणि त्या हिरव्यान तरी काय बिचाऱ्याने केलं होतं, खासदाराला फोन जोडून दिला, माहिती घेतली होती फक्त. तो खासदार मीच, तेच माझे जयारी. चला पुढं.
ही बहीण, त्या बहिणीच्या माझ्यामुळे चुकून कुठं तिच्याविषयी चरित्र हनन होऊ नये म्हणून मी शांत बसतो, नको बोलायला तीन चार दिवस. पण जे तिथं गटार चालू झालं बंदच होईना. म्हटलं आपल्याला आता उत्तर द्यावं लागेल, नाही तर लोकांच्या मनामध्ये आपल्याविषयी संशय, भले महाराष्ट्र सरकारच्या नाही, असे संशय निर्माण करायचं काम ह्या मंडळींनी केलं, फलटणला बदनाम करायचं काम केलं. मी आपल्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मी आज जाहीर करतो, मी हे सगळं बोलतोय खरं मानू नका, पुरावे गृहीत धरू नका. जे काय तुमचा नार्को टेस्ट असतो आणि लाय डिटेक्टर असतो, त्याला एकही माझ्यावरचा आरोप जर सिद्ध करता आला मी पुढे जायला तयार आहे. पण ह्या मंडळींनी कुबान केलेले, ताईला पण बोलवा, त्या मेहबूबला पण बोलवा आणि ह्यांना पण बोलवा, चारही टेबल लाईनीने लावा. रणजित निंबाळकरची नार्को लाय डिटेक्टर सगळे टेस्ट करा. जर त्यामध्ये एक एक जरी चुकीचं लागलं तर रणजित निंबाळकर जेलला जायला भेणार नाही, स्वतः जायला आनंदाने तुरुंगात बसेल. पण माझं यांना आव्हान आहे, तुम्ही नाव न घेता आरोप करताय, मी नाव घेऊन आरोप करतो. जे इतर लोकांनी आरोप अपुऱ्या माहिती पाहिजे असेल किंवा अन्य असेल, मी अपुऱ्या माहितीच्या आधारे आरोप केले, त्यांना माहिती कुणी पुरवली हे पण त्यांनी येऊन सांगावं. आणि नार्को टेस्टची तारीख सगळ्या सोशल मीडिया मोठ्या नेटवर्क कंपनीने घ्यावी, त्याचे पैसे मी भरतो. म्हणायचं डॉक्टर तिथं आणा, म्हणायचं दवाखान्यात मला न्या, म्हणायचं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.